सोन्याचा दर ७१ हजार रुपयांवर गेल्यानं बाजारपेठांमधील उलाढाल मंदावली आहे. दरवर्षी गुढीपाडव्याला सोनं खरेदी करण्याची पूर्वीपासून प्रथा आहे, पण यावर्षी panhala तालुक्यातील कोडोली बाजारपेठेमध्ये सोन्याची उलाढाल मंदावली. सोन्याचा दर प्रति 10 ग्रॅम ७१ हजार रुपयांवर गेल्यानं यावर्षीची उलाढाल मंदावली असल्याचं सराफ व्यावसायिकांचं म्हणणं आहे. गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे. त्यामुळे दरवर्षी गुढीपाडव्याला सोने चांदी खरेदीला उधाण येतं. panhala तालुक्यात कोडोलीमध्ये सुवर्ण पेढ्यांची संख्या जास्त आहे. परिसरातील अनेक ग्राहक कोडोलीमध्ये सोनं खरेदी करायला प्राधान्य देतात. दरवर्षी गुढीपाडव्याला कोट्यवधी रुपयांची उलाढाल कोडोलीच्या सुवर्ण पेढ्यांवर होत असते. परंतु यावर्षी 24 कॅरेट सोन्याचा दर प्रति 10 ग्रॅमला ७१ हजार रुपयांवर गेल्यानं यावर्षी सुवर्ण पेढ्यांवर ग्राहकांची गर्दी कमी दिसली. दिवसेंदिवस सोन्याचा दर वाढत असल्यानं सोने खरेदी करण्याकडे ग्राहकांचा कल कमी होतोय. यावर्षीच्या गुढीपाडव्याला कोडोलीच्या सुवर्ण पेढ्यांवर उलाढाल मंदावल्याचं दिसून आलं. दरवर्षी कोडोलीच्या बाजारपेठेत 1 कोटी रुपयांपेक्षा जास्त उलाढाल होते, परंतु यावर्षी सोने दरवाढीचा उलाढालीवर परिणाम झाल्याचं सराफ व्यावसायिकांचं म्हणणं आहे.